ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प एक मधील हर्षवर्धन नगर मधील रमाई उद्यानाची संरक्षण भिंत साडेसहा वाजताच्या सुमारास कोसळली. या भिंतीच्या मलब्याखाली आल्यानं चार घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या दुर्घटनेत निर्मला शर्मा यांच्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दुर्घटना झाली त्यावेळी त्या घरातच अडकल्या होत्या. त्यांची मुलगी गीता शर्मा हिने शिताफीने आईलाही घराबाहेर काढलं. या दुर्घटनेत सरबजीत बिंद, मार्कंड यादव, राम अकबाल यादव, रामनयन शर्मा यांच्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेची माहिती माजी नगरसेविका अर्चना करणकाळे यांनी अग्निशामक दलाला देताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या दुर्घटनेमुळे रमाई उद्यानातील समाज मंदिर हे धोकादायक झालं असून तात्काळ पुन्हा संरक्षण भिंत बांधण्याची मागणी माजी नगरसेविका अर्चना करणकाळे यांनी केली आहे.
झालं कसं काय झालं?
हे आपला हर्षवर्धन नगर एरिया आहे. इथं दोन दिवस झालं थोडीशी भिंतीला तडा गेलेला होता. मी आपले शहर अभियंता शेकानी साहेबांना जाऊन भेटले, त्यांना पत्र पण दिलेले, त्यांनी तात्काळ मुकदमला पाठवलं होतं. परंतु त्यांचं काम सुरू होण्याच्या पूर्वीच ही भिंत आज पावसामुळे डायरेक्ट खाली आली आणि त्याच्यामध्ये दोन महिला सापडल्या होत्या, परंतु स्थानिक लोकांनी त्यांना काढलं तर त्यांना काही इजाविजा झालेली नाही आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे की यांनी लवकरात लवकर आता ही भिंतीचा पाठपुरावा करून आम्हाला काम करून द्यावा, कारण इथं सगळे गरीब लोक राहतात. पैशांचं थोडंसं हे असतं, प्रॉब्लेम असतो त्या लोकांना पावसाळ्यात राहायला बी घरं राहणार नाही व त्यांचं सामानाचंही नुकसान झालेलं आहे. तर महानगरपालिकांकडून त्यांना काहीतरी सोय करण्यात यावं हीच नम्र विनंती.
मग काही जीवितहानी वगैरे काय झाली का?
नाही नाही, जीवितहानी वगैरे तीन घरांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी वगैरे नाही झालेली.
किती घरं त्याच्यामध्ये दबलेले आहेत? अच्छा. हां.
त्या आत घरामध्ये दोन महिला दाबल्या गेलेल्या होत्या, पण त्यांना लागलेलं नाही, त्यांना काढण्यात आले.
किती वाजताची घटना मॅडम?
आता संध्याकाळी पाच, मला वाटतं हे सात सात पाच दहा मिनटं कमी असताना झालेले सर.
महापालिकेला याचं कळवलं आहे का काय?
हो, आजच पत्र दिलेले त्यांना आणि त्यांना कळवलेले.
अच्छा. नाही, आता घटनास्थळी काय क कळवलं?
हो हो, वार्ड ऑफिसर वगैरे आलेले, शहर अभियंत्यांनी फोन उचलला, त्यांची टीम पण पाठवली आणि फायर ब्रिगेडची गाडी पण आली.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.